ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
R D king production आयोजित P C M C Fashion Insta Season तीनचा ग्रँड फिनाले मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. आर डी किंग प्रोडक्शनचे सीईओ आणि कार्यक्रमाचे मुख्य आयोजक Ryan Dominic यांनी स्पर्धकांमध्ये नवीन स्टाईल, आत्मविश्वास आणि स्वप्नांचा उत्सव आणण्यासाठी अथक परिश्रम घेतले. रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी निगडी येथील ज्ञान प्रबोधिनी नवनगर विद्यालयाच्या कलाभवन येथे हा फिनालेचा सोहळा पार पडला. Kids, Miss, Mrs, Mister आणि Teenage या कॅटेगरीमध्ये हा फॅशन शो आयोजित केला असून एकूण पन्नास स्पर्धांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. स्पर्धकांच्या प्रतिभा प्रकाश झोतात आणण्यासाठी रॅम्प वॉक, इंट्रोडक्शन, प्रश्न उत्तरे आदी राऊंड घेऊन त्यांचे परीक्षण करण्यात आले. शोचे ज्युरी म्हणून वैष्णवी शेट्टी, आशिष शिंदे आणि समृद्धी मुळीक यांनी भूमिका बजावली, तर स्पर्धकांनी देखील आपल्या कलागुणांनी उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. शैलजा जगदाळे, सुषमा गोरे, डॉक्टर कमलजीत दुल्लत, अंजली गुप्ता, अंजली वाघमारे, विजय ससाणे, श्वेता कापसे, दीपक जैन आदी मान्यवर उपस्थित होते. सीझन तीनच्या या बहारदार सोहळ्याला विशेष सहकार्य दे देणाऱ्या प्रायोजक आणि सपोर्ट टीममध्ये Inner Wheel, International League of Indian Women, Sky Tourism, Multifit venue partner, makeup partner टास्टाचा royal Babar, gifting partner काला सर्वदा, आउटफिट पार्टनर शीतल काउचर, जोन काउचर, स्लिम आणि fit, Parth dance अकादमी, स्टुडिओ एक्स आदींचे सहकार्य लाभले होते.
Myself Vijaya Sasane for Pradhikaran P C M C R D King Production Fashion Insta season three मध्ये भेटत आहोत. याच्यापूर्वी R D King means Ryan dance स्टुडिओने Fashion Insta first and second successfully पार पाडला. तेव्हा सुद्धा खूप मोठा प्रतिसाद होता, आता सुद्धा खूप मोठा प्रतिसाद आहे. अ, लहान मुलांपासून Miss, Mrs, adult, specially Missus वगैरे खूप मोठ्या अ, प्रमाणामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि सगळेजण खूप एक्सप्लोर झाले आहात आणि सगळ्यांचं मॅनेजमेंट आर डी किंगनी खूप सुंदर केलेलं आहे. As usual R D king नेहमी करतात. सो हा प्राधिकरणातला खूपच अ, छान इव्हेंट असतो. नेक्स्ट इव्हेंटला सुद्धा आपण लवकरच भेटूया.
मेरा नाम doctor Kamaljeet Kaur, President of Inner Wheel Club of Nigdi Pride. आज हम यहाँ पे as a co host for Rayan Academy fashion show में आए हैं. आज हमें बहुत गर्व लगता है कि हमने जो फैशन मीडिया है, जो फैशन वर्ल्ड है, इसको हमने एक नया रूप दिया है. हमने इसमें एक नया एडिशन किया है. वो एडिशन है स्पेशल चिल्ड्रंस, जो हमारे मूक बधिर बच्चे हैं. आज हमने उनकी उपस्थिति और उनका एक हमने इवेंट रखा है. ये समाज के लिए मैसेज और ये समाज के लिए एक संदेश देने का प्रयास किया है कि जैसे हम बोलते हैं इंक्लूजन, हमें सोसाइटी में हर बच्चे को, हर उस शख्स को अ, मौका देना चाहिए, उसको इंक्लूसिव करना चाहिए सोसाइटी में, भले उसमें कोई भी कमियां हो, लेकिन हर बच्चा स्पेशल है.
My name is Samruddhi Muluk. Um, I'm the winner of Miss Pimpri Chinchwad twenty nineteen, Miss Pune twenty nineteen, Miss India Russia twenty twenty, and uh, today I'm here for the as a jury. So every contestant is very confident, very beautiful. They all are doing very well. खरंच शो खूपच अप्रतिम होता. त्यासाठी मी सगळ्यांचे, सरांचे मनापासून धन्यवाद, आभार व्यक्त करते. आलेला प्रत्येक कंटेस्टंट तिथे खूप कॉन्फिडंट होता. प्रत्येकानेच खूप छान परफॉर्मन्स दिला. प्रत्येकाचा वॉक छान होता. त्यांनी दिलेला introduction or even question answer round सुद्धा आम्ही थोडे ट्रिकी ट्रिकी क्वेश्चन्स केले, बट प्रत्येकानेच आन्सर खूप कॉन्फिडेंटली दिला.
अ, माझं नाव वैष्णवी शेट्टी आहे. मी मूळ कर्नाटकाची आहे, पण इथे पुण्यातच राहते आणि मी आज हे फॅशन इन्स्टा स्पर्धेत ज्युरी म्हणून आली आहे आणि मी Miss Asia Universe twenty twenty फोरची winner पण आहे आणि मला हा अपॉर्च्युनिटी खूप जास्तच इम्पॉर्टंट आहे की मी एक ज्युरी असून इथे अ, माझा एक्सपिरियन्स शेअर करते आहे आणि तीन वर्षाचं हे हार्डवर्क इथपर्यंत मला आणलं आहे, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे.
मी श्वेता सुहास, फाउंडर कला सर्वदा आणि अ, आर्या क्रिएशन्स. आज रायन डान्स स्कूल अकॅडमीचा जो फॅशन शो आहे, त्या शोसाठी मी गिफ्टिंग पार्टनर आहे. ॲक्च्युली मला खूप आनंद होतोय की या शोसाठी मी गिफ्टिंग पार्टनर म्हणून अ, माझं योगदान देते, कारण की अ, बाकीचे जे कॅटेगरीज आहेत, जसं की गर्ल्स, छोट्या मुली आहेत, अ, परत टीनेज गर्ल्स आहेत, पण खास करून मला अ, आनंद याच्यासाठी होतोय की ज्या महिला म्हणजे अ, ज्या मिसेस कॅटेगरी आहेत, खास करून त्यांच्यासाठी एक त्यांना प्रोत्साहन आणि त्यांना छान प्लॅटफॉर्म मिळतोय जेव्हा स्टेजवरती त्या फॅशन वॉक करतात. तर अशा ह्या कॅटेगरीसाठी जर गिफ्टिंग पार्टनर म्हणून एक त्यांना कसं की अ, अ, प्रोत्साहन मिळेल आणि अ, छान वाटतंय मला या शोसाठी पार्टिसिपेट करून.
मी शैलजा जगदाळे. आर डी प्रोडक्शनचा हा फॅशन इन्स्टा थ्री ह्या वेळेस आहे आणि या त्यांनी मिसेस, मिस्टर आणि अ, वेगवेगळ्या एजच्या ग्रुपसाठी खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे आणि पार्टिसिपंट सोबत आलेले ऑडियन्स खूप छान पद्धतीने अ, सगळा इव्हेंट एन्जॉय करत आहेत आणि मी अ, आशा करते की अ, नक्कीच प्रत्येक वर्षी आरडी सर ह्या पद्धतीनेच उत्कृष्ट अशा पद्धतीचा फॅशनसाठीचा जो प्रोग्राम आहे ते नक्कीच अरेंज करतील वर्षोनवर्ष.
मैंने रिहान डांस स्टूडियो के लिए मेरे आउटफिट्स शो स्टॉपर्स के लिए दिए हुए हैं।
जो ग्रेसफुल है मेरे आउटफिट्स में. I want कि जो इंडियन कल्चर जो साड़ीज है, मेरी मॉडल्स पहने, so they are looking amazing, outstanding. Thank you so much.
Hello, नमस्कार. मैं मेहताब शेख हूँ. रॉयल बार्बर सलून का मैं पार्टनर हूँ. रॉयल बार्बर बाय तास्ता एक हमारा जो वेडिंग हाउस के अंदर हमारा सलून है, हम हेयर, स्किन, मेकअप, नेल सब प्रोवाइड करते हैं और ऑल इंडिया प्रोवाइड करते हैं. आज का मेकअप हमने प्रोवाइड किए हैं.
So myself, Doctor Purva Rane from Skin Hive Clinic. I am uh, seeing over here uh, patients, uh, म्हणजे uh, जे कुठले uh, इकडे कंटेस्टंट्स आहेत, त्यांच्या स्किन आणि हेअरच्या रुटीन बद्दल बघत आहोत आम्ही.